उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीच्या सभेमध्ये वैष्णवीच्या आत्महत्येसंदर्भात बोलताना अजित पवारांनी हास्य विनोद केला. या विनोदावर अजित पवारांना सारवासारवही करता आली नाही. वैष्णवीच्या मारेकऱ्यांना सोडणार नाही, कठोर भूमिका दादांनी घेतली आहे. पण त्याच वेळी वैष्णवीच्या लग्नासंदर्भात बोलताना हास्य विनोद करून दादांनी या प्रकरणाचं गांभीर्य घालवून टाकलं. त्या हास्य विनोदावरही बोलताना अजित दादा लंगडा युक्तिवाद करताना दिसले. बघूया.
त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे, म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं, आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल.
वैष्णवीच्या आत्महत्येच्या मुद्द्यावर कारण नसताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हास्य विनोद करून टाळ्या मिळवल्याचा प्रकार बारामतीत घडला. वैष्णवीच्या मुद्द्यावर अजित पवारांनी कठोर भूमिका मांडली, पण कारण नसताना अजित पवारांनी आता कुणाच्या लग्नाला येणार नाही, नाहीतर उगाच लचांड मागे लागतं असं म्हणाले. अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे त्यांनी मांडलेल्या कठोर भूमिकेचं गांभीर्य निघून गेल्याचं दिसलं. अजित पवारांच्या या विनोदावर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनाही सारवासारव करण्याची वेळ आली.
अजितदादा गंभीर नाही असं नाही, त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
अजित पवारांना जेव्हा त्यांच्या विनोदावर विचारलं तेव्हा अजितदादांनी जे स्पष्टीकरण दिलं ते न पटणारं होतं. वैष्णवीच्या मृत्यूवर आपण विनोद केला नाही असं अजित पवारांनी सांगितलं, मात्र त्याला संदर्भ वैष्णवीचा होता हे अजितदादा सोयीस्करपणे विसरले.
ही बाब गंभीर आहे, बरोबर आहे. काल तुम्ही म्हटलात की लग्नाला जाणं माझा काय दोष आहे. माळेगावच्या सभेत मात्र आपण जी भूमिका मांडली त्याच्यानंतर तिथं हास्य विनोद रंगला. इतकं गंभीर प्रकरण असताना अशा प्रकारे
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले?
दाखवलं.
हा, माझा काही संबंध, मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बाबा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काय दोष आहे?
त्यानंतर आपण पण हसलात, व्हिडिओ त्याचा प्रकार पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय?
दोष आहे का माझा?
अजितदादा त्यांच्या हास्य विनोदावर काहीही सांगत असले तरी त्यांचं हे स्पष्टीकरण तेवढंच तकलादू आणि लंगडं वाटतं. अजितदादा, तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. तुम्ही जेवढ्या कठोरपणे आरोपींना शिक्षा व्हायला हवी असं सांगितलं, तेवढ्या कठोरपणे तुम्ही हसणाऱ्या कार्यकर्त्यांना अधिकारवाणीनं दरडावणं अपेक्षित होतं. पण अजितदादा, तुम्ही तसं न करता कार्यकर्त्यांच्या हास्य विनोदात सामील झालात. त्यामुळे दादा, आता जो बूंद से गई वो हौद से आती नहीं असं झालंय. दादा, तुम्ही जेव्हा धडाकेबाज निर्णय घेता तेव्हा माध्यम म्हणून आम्ही तुमचं कौतुक करतो, पण जे वावगं वाटलं ते दाखवायलाच हवं होतं. दादा, खरंच तुम्ही जे हसला ते काही सामान्यांना पटलं नाही हे मात्र खरं. प्रताप नाईक, झी 24 तास, कोल्हापूर.